सांगलीत महाराष्ट्राचा एकोणसाठवा वार्षिक निरंकारी संत समागमाचे शनिवारपासून भव्य आयोजन. दैनिक Vruttveg विशेष प्रतिनिधी. महाराष्ट्राचा एकोणसाठवा वार्षिक निरंकारी संत समागम सांगली येथे शनिवारपासून सुरू होत आहे. याबाबतची माहिती संत निरंकारी मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत देण्यात आली. सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज आणि निरंकारी राजपिताजी यांच्या पावन सानिध्यात सांगलवाडी येथील सुमारे तीनशे सत्तर एकर विस्तीर्ण मैदानात या भव्य संत समागमाचे आयोजन करण्यात आले आहे. समागमासाठी भाविकांच्या सोयीसाठी पाणी, वैद्यकीय सुविधा, निवास, स्वच्छता आदी सर्व आवश्यक व्यवस्था करण्यात आल्याची माहिती देण्यात आली. या संत समागमात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तसेच देश विदेशातून लाखो श्रद्धाळू भक्तगण सहभागी होणार असल्याचे आयोजकांनी सांगितले. आयोजित पत्रकार परिषदेला संत निरंकारी मंडळाच्या प्रधान राजकुमारी झोनल इन्चार्ज नंदकुमार झांबरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. Vruttveg News नेटवर्ककडून मुख्य संपादक गणेश वायदंडे.
महाराष्ट्राचा एकोणसाठावा निरंकारी संत समागम सांगली या ठिकाणी आयोजित केलेला आहे. चोवीस, पंचवीस, सव्वीस तारखेला मुख्य समागम या ठिकाणी आहे. सत्तावीस तारखेला सामुदायिक विवाह होणार आहेत. या सामुदायिक विवाहाचा खर्च संत निरंकारी मिशनतर्फेच करण्यात येणार आहे. त्यामध्ये कुठल्याही जाती धर्माला स्थान न देता निरंकारी मिशनच्या परंपरेप्रमाणे ते लग्न पार पाडणार आहेत. या ठिकाणी लंगरची व्यवस्था केलेली आहे, प्रदर्शनी आहे, या ठिकाणी दवाखाने आहेत, पाण्याची व्यवस्था केलेली आहे, टॉयलेट बाथरूमची व्यवस्था केलेली आहे. अशा प्रकारे हा समागम सुंदर प्रकारे संपन्न होणार आहे. माझ्या वतीने मी महाराष्ट्रातील तमाम जनतेला आवाहन करतो की अशा या आध्यात्मिक महायज्ञामध्ये आपण सर्वांनी सामील व्हावं, की जे मनुष्य जन्माचं उद्दिष्ट परमेश्वराची प्राप्ती आहे, ती परमेश्वराची प्राप्ती करून देण्यासाठी या महाराष्ट्र धर्तीवरती सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज यांचं आगमन होत आहे. आपण या यज्ञामध्ये जरूर सामील व्हावं, हीच माझं आपणा सर्वांना आव्हान आहे.